नमस्कार, आज आपण महाराष्ट्रातील एका खूप महत्त्वाच्या आरोग्य योजनेबद्दल बोलणार आहोत, जी खरं सांगायचं तर अनेकांसाठी एक वरदान ठरली आहे. ही योजना आपल्या कुटुंबाला मोठ्या आर्थिक संकटातून कशी वाचवू शकते, चला तर मग हेच आज आपण सविस्तरपणे पाहूया.
तर मग आज आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी MJPJAY म्हणजे नेमकं काय आहे, याचा लाभ कोणाला मिळू शकतो, फायदे काय मिळतात आणि समजा लाभ घ्यायचा असेल तर प्रक्रिया काय आहे, कोणती कागदपत्र लागतायत आणि सर्वात शेवटी काही अडचण आल्यास मदत कुठे मिळेल. चला, एक एक करून सगळं सोप्या भाषेत समजून घेऊया.
चला तर मग सुरुवात करूया अगदी मुळापासून. ही योजना नक्की आहे तरी काय आणि ती का सुरू करण्यात आली हे आधी समजून घेऊया.
म्हणजे बघा, अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ही सरकारकडून मिळालेली एक प्रकारची हेल्थ इन्शुरन्स पॉलिसी आहे, एक आरोग्य सुरक्षा कवच. विचार करा, एखाद्या मोठ्या आजारपणात हॉस्पिटलचा खर्च लाखांच्या घरात जातो. तो खर्च आपल्या खिशातून न जाता या योजनेतून दिला जातो. हेच या योजनेचं सगळ्यात मोठं आणि महत्त्वाचं काम आहे. आणि हो, एक रंजक गोष्ट म्हणजे या योजनेचा एक छोटासा इतिहासही आहे. 2012मध्ये जेव्हा ही योजना सुरू झाली तेव्हा तिचं नाव राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजना असं होतं. मग पुढे 1 एप्रिल 2017ला या योजनेला महात्मा ज्योतिराव फुले यांचं नाव देण्यात आलं. त्यामुळे नावं जरी वेगळी असली तरी योजना एकच आहे हे लक्षात असू द्या.
बरं, योजना काय आहे हे तर कळलं, पण आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाकडे. ही योजना नेमकी आहे कोणासाठी? आपल्या कुटुंबाला याचा फायदा होऊ शकतो का? चला बघूया.
हो, हाच प्रश्न आपल्या मनात नक्कीच आला असेल, नाही का? चला, याचं उत्तर शोधूया. या योजनेचा मूळ उद्देशच हा आहे की आजारपणामुळे कोणत्याही कुटुंबावर कर्जबाजारी होण्याची वेळ येऊ नये. ज्यांना मोठ्या हॉस्पिटलचा खर्च करणं शक्य नाही त्यांच्यासाठी हे एक खूप भक्कम आर्थिक कवच आहे. चला, आता जरा आकड्यांबद्दल बोलूया. म्हणजे या योजनेतून नक्की काय आणि किती मदत मिळते हे बघूया. हे आकडे पाहूनच आपल्याला या योजनेची ताकद लक्षात येईल. हो, तुम्ही बरोबर पाहिलं, तब्बल 5 लाख रुपये. प्रत्येक कुटुंबाला दरवर्षी 5 लाख रुपयांपर्यंतचं आरोग्य विमा संरक्षण मिळतं. विचार करा, एखाद्या मोठ्या आजारपणात ही रक्कम किती मोठा आधार ठरू शकते.
पण मग प्रश्न येतो की या 5 लाखांमध्ये नक्की काय काय कव्हर होतं? तर यात जवळजवळ सगळंच आलंय असं समजा. हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होण्याचा खर्च, मोठ्या शस्त्रक्रिया, वेगवेगळ्या थेरपीज आणि एवढंच नाही तर उपचारानंतर डॉक्टरकडे फेरतपासणीसाठी जाण्याचा खर्चही यात समाविष्ट आहे.
आता हे आकडे बघा, यावरून योजनेची व्याप्ती किती मोठी आहे याचा अंदाज येईल. यामध्ये तब्बल 1356 वेगवेगळ्या प्रकारच्या उपचारांचा समावेश आहे, 1212 आवश्यक टेस्ट्स आहेत आणि 262 फॉलोअप प्रक्रिया आहेत. म्हणजे लहान मोठ्या अनेक आजारांवर या योजनेतून संरक्षण मिळतं.
ठीक आहे, फायदे तर खूप आहेत, पण आता सगळ्यात मोठा प्रश्न, याचा लाभ घ्यायचा कसा?
प्रक्रिया खूप किचकट आहे का? तर अजिबात नाही. चला, अगदी सोप्या टप्प्यांमध्ये समजून घेऊया.
प्रक्रिया खरं तर खूप सोपी आहे. आपल्याला फक्त योजनेशी जोडलेलं हॉस्पिटल शोधायचं आहे. तिथे गेल्यावर आरोग्य मित्र नावाचा एक मदतनीस असतो, त्याला भेटायचं. तो आपल्याला सगळी मदत करतो. त्याच्याकडे आवश्यक कागदपत्र दिली की आपले कॅशलेस उपचार लगेच सुरू होतात. म्हणजे आपल्याला एक रुपयाही भरायची गरज नसते.
बरं, मग कागदपत्र कोणती लागतात? तर साधारणपणे एक फोटो आयडी, जसं की Aadhaar card, पॅन कार्ड आणि एक पत्त्याचा पुरावा, म्हणजे रेशन कार्ड किंवा वीज बिल लागतं. या स्क्रीनवर दिलेली यादी आपल्याला तयारीसाठी नक्कीच मदत करेल.
आणि हो, ही एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, हॉस्पिटलमधला आरोग्य मित्र हा आपल्याला मदत करण्यासाठीच असतो आणि त्याची सेवा पूर्णपणे मोफत असते. त्यामुळे काहीही अडचण आली किंवा काही कळलं नाही तर अजिबात संकोच न करता थेट त्याला विचारा. चला, आता आपण शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. समजा आपल्याला अजून काही माहिती हवी असेल किंवा प्रक्रियेत काही अडचण आलीच, तर मग मदत कुठे मागायची?
इथे एक गोष्ट महत्वाची आहे. इकडून तिकडून ऐकलेल्या माहितीवर किंवा कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. सगळ्यात उत्तम मार्ग म्हणजे थेट सरकारच्या अधिकृत हेल्पलाईन नंबरवर फोन करा. तिथे तुम्हाला 100% अचूक माहिती मिळेल.
हे आहेत ते अधिकृत टोल फ्री नंबर्स: 155 388 आणि 1800 233 2200. हे दोन्ही नंबर आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवा, कधीही गरज पडू शकते.
आणि इथे अजून एक महत्वाची गोष्ट. समजा काही तांत्रिक अडचणीमुळे हे टोल फ्री नंबर लागले नाहीत, तर अशा वेळेस काय करायचं? तर अशा आपत्कालीन परिस्थितीसाठी हे मोबाईल नंबर दिले आहेत. हे नंबर खूप महत्वाचे आहेत, हेही सेव्ह करून ठेवा.
चला, आता एक शेवटचा पण खूप महत्वाचा प्रश्न. ही सगळी माहिती आता आपल्याला मिळाली आहे, पण हे सगळं समजून घेतल्यानंतर आपलं सगळ्यात महत्वाचं पहिलं पाऊल कोणतं असायला हवं?
आणि याचं उत्तर खूप सोपं आहे. ही माहिती फक्त स्वतःजवळ ठेवू नका. ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आपल्या एका शेअरमुळे एखाद्या गरजू कुटुंबाला योग्य वेळी योग्य मदत मिळू शकते आणि कदाचित त्यांच्यासाठी हे खरंच जीवनदान ठरू शकतं. त्यामुळे ही माहिती नक्की शेअर करा.